नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आपण सर्वांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दिवस रात्र जागून जे काही फॉर्म भरलेले आहेत त्याचे फळ मिळण्यास आता सुरुवात झालेली आहे आणि राज्यातील किती महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत, इतर महिलांच्या खात्यामध्ये योजनेचे पैसे कधीपर्यंत येणार आहेत, ज्या महिलांचे फॉर्म अजूनही अप्रूव्ह झालेले नाहीये, पेंडिंग आहे किंवा ज्या महिलांनी अजूनपर्यंत जर अर्जच भरले नसतील तर त्यांना कधीपर्यंत अर्ज भरल्यानंतर पुढील पैसे मिळणार आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. राज्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने या योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे 17 ऑगस्ट 2024 ला पात्र महिलांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु त्यापूर्वी 15 ऑगस्टचे निमित्त साधत राज्यातील बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील किती महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी पुण्यामधील पत्रकार परिषदेत दिली आहे. त्यानुसार राज्यातील 35 लाख भगिनींच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत. तसेच महिना अखेर 1.25 कोटी महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होतील असे देखील अजित पवार यांनी सांगितलेले आहे. 1 कोटी 25 लाख महिलांच्या खात्यावरती पैसे हे जमा केले जाणार आहेत अशी माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बोलत असताना अजित पवार म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही आणली आहे, त्याचा आनंद आहे. आता 17 तारखेला पुणे जिल्ह्यामध्ये मोठा कार्यक्रम घेण्यात येणार आहे आणि ज्या काही 35 लाख माय बहिणींच्या खात्यावरती 2 दिवसात पैसे जमा झालेले आहेत आणि येत्या 17 तारखेच्या कार्यक्रमात उर्वरित 50 लाख महिलांच्या खात्यावरती जे काही रक्कम आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची ही वर्ग केली जाणार आहे. राज्यातील 1 कोटी 25 लाख महिलांच्या खात्यावरती या महिना अखेरपर्यंत आम्ही पैसे देणार आहोत असे अजित पवार यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजेच ज्या महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत, ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, ज्या महिलांच्या बँक खात्याचं आधारची स्टेटस हे ॲक्टिव्ह आहेत, अशा महिलांच्या खात्यावरती 17 तारखेपर्यंत पैसे येणार आहेत. एकूण 35 ते 50 लाख महिलांच्या खात्यावरती हे पैसे जमा केलेले जाणार आहेत. आणि ज्या महिलांचे फॉर्म अजूनपर्यंत मंजूर झालेले नाहीये किंवा पेंडिंग आहेत अशा महिलांच्या खात्यावरती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ही रक्कम जमा केली जाणार आहे. आणि जो पुढील हप्ता असणार आहे सप्टेंबर महिन्यामध्ये, त्यावेळेस एकूण 3 महिन्याचे पैसे या ज्या उर्वरित महिला राहणार आहेत त्यांच्या खात्यावरती एकूण 4,500 रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच ज्या महिलांचे फॉर्म मंजूर झाले, अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांचं बँक सीडिंग स्टेटस ओके होतं 14 तारखेपर्यंत, अशा महिलांच्या खात्यावरती 17 ऑगस्टपर्यंत जी आहे सर्व रक्कम वर्ग केली जाणार आहे. पण ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले असतील किंवा अजूनपर्यंत मंजूर झालेले नाहीये अशा सर्व ज्या महिला बाकी असणार आहेत त्यांच्या खात्यावरती 31 ऑगस्टपर्यंत रक्कम पाठवली जाणार आहे. त्यातूनही ज्या महिला शिल्लक राहतील त्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये 3 ज्या महिन्यांची बॅकलॉग राहणार आहे त्या तिन्ही महिन्यांचे पैसे एकूण 4500 रुपयेची रक्कम या महिलांच्या खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ता आहे तो किती महिलांना वितरित करण्यात आलेला आहे, अजून किती महिला या पात्र असणार आहेत त्या हप्त्याकरता आणि ज्यांनी अजूनही अर्ज भरले नाहीये त्यांना पुढील हप्ता हा कधी मिळणार आहे या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.